नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकतीस ते पन्नास या संख्येचे वर्ग कसे काढायचे ते शिकणार आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण एक ते तीसपर्यंतचे वर्ग ट्रिकनं कसे काढायचे हे शिकलो. आजच्या व्हिडिओमध्ये पहा, ही ट्रिक अशी आहे, तुम्ही कोणती पण संख्या बघितल्या बघितल्या त्याचा वर्ग सेकंदाच्या आत काढू शकता. पहा ती ट्रिक कशी अप्लाय करायची ती. आता किती एकतीस ते पन्नास. आता एकतीस ते पन्नासमध्ये आपण एक संख्या घेऊ, किती एकोणपन्नास. आता एकोणपन्नासचा वर्ग कसा काढायचा, जर लक्षात असेल तर चांगली गोष्ट आहे, जर लक्षात नसेल तर पहा कसा काढायचा. आता एकोणपन्नास ही संख्या पन्नासपेक्षा कितीने कमी, एक न. कितीने कमी, एक न. तर हे एक ह्या पंचवीसमधून मायनस करायचा, ही पंचवीस तुम्हाला हे बेस आहे. आता पंचवीसमधून एक कमी करायचा, किती चोवीस. आता चोवीस इथं लिहायचा. आता जे कमी केला आहे म्हणजे एकचा वर्ग, एक कमी केला तर एकचा वर्ग काढायचा. एकचा वर्ग किती एक, हे झिरो एक. हे पहा हे एकोणपन्नासचा वर्ग, सेकंदाच्या आत उत्तर एकोणपन्नासचा वर्ग. आता पहा, आता आपण एक दुसरी एक संख्या घेऊ, ती म्हणजे कोणची अठ्ठेचाळीस. आता या अठ्ठेचाळीसचा वर्ग कसा काढायचा, तुम्ही व्हिडिओला पॉज करून तुम्ही काढण्याचा प्रयत्न करू शकता. आता पहा मी तुम्हाला सांगतो. आता अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस ही पन्नासपेक्षा कितीने कमी, दोन न कमी. तर या पंचवीसमधून दोन कमी करायचे किती तेवीस. आहे दोनचा वर्ग किती, दोनचा वर्ग किती चार, त्यामुळे झिरो चार, तेवीस ते चार हे आहे आपल्या आठ अठ्ठेचाळीसचा वर्ग, तेवीसशे चार. पहा आता आपण सेहेचाळीस घेऊ. पहा आता सेहेचाळीसचा वर्ग पहा, सेहेचाळीस ही पन्नासपेक्षा कितीने कमी, चार न. पंचवीसमधून चार कमी करायचे किती एकवीस. चारचा वर्ग किती आहे सोळा. हे पहा सेहेचाळीसचा वर्ग डायरेक्ट एका सेकंदामध्ये, सेहेचाळीसचा वर्ग एकवीसशे सोळा. पहा काही लोड नाही काय नाही, फक्त हे ट्रिक ध्यानात ठेवा, तुम्ही किती पण मोठ्या संख्येचा वर्ग काढू शकता. त्रेचाळीस घेऊ पहा. आता त्रेचाळीसचा वर्ग पहा. आता त्रेचाळीस ही पन्नासपेक्षा किती कमी, सात न कमी. किती न कमी, सात न. आता पंचवीसमधून सात कमी करायचे किती, पंचवीसमधून सात गेले किती राहिले अठरा. सातचा वर्ग करायचा, सातचा वर्ग किती काल आपण पाहिलं किती एकोणपन्नास, अठराशे एकोणपन्नास त्रेचाळीसचा वर्ग. पहा आता अडोतीसचा वर्ग कसा काढायचा पहा, अडोतीस अडतीस पन्नासपेक्षा किती कमी? बाराने कमी. तर पंचवीसमधून बारा मायनस करायचे किती? तेरा. पण बाराचा वर्ग किती आहे? एकशे चौवेचाळीस. एकशे चौवेचाळीस. तुम्ही जर आता मागच्याच मेथड समजा काढायला गेलात तर पहा तुमचं उत्तर कसं येईल, तेरा एकशे चौवेचाळीस. तर हे उत्तर चुकीचं आहे. पहा कसं तुम्हाला सांगतो, किती आहे? एकशे चौवेचाळीस. एकशे चौवेचाळीसमध्ये फक्त चौवेचाळीसच ही संख्या उचलायची आणि इथं ठेवून द्यायची आणि तेरामध्ये हे एक प्लस करायचा म्हणजे किती? चौदाशे चौवेचाळीस अडतीसचा वर्ग किती? चौदाशे चौवेचाळीस. आता आपण पाहू छत्तीसचा वर्ग. पहा आता पन्नासपेक्षा छत्तीस किती, छत्तीस किती लहान आहे? चौदाने. किती लहान आहे? चौदाने. आता पंचवीसमधून चौदा मायनस करायचे, किती राहिले? अकरा. पण या चौदाचा वर्ग किती आहे? चौदाचा वर्ग किती? एकशे शहाण्णव. किती? एकशे शहाण्णव. तर एकशे शहाण्णव मधून हे शहाण्णव इथं ठेवायचे आणि या अकरामध्ये हे एक प्लस करायचा म्हणजे किती? बाराशे शहाण्णव. हे छत्तीसचा वर्ग. आता पहा आपण चौतीसचा वर्ग पहा, चौतीसचा वर्ग पहा. आता पन्नासपेक्षा चौतीस किती लहान आहे? सोळा लहान आहे. किती ना? सोळा. तर पंचवीसमधून सोळा मायनस करायचे, खाली किती राहिले? किती राहिले? नऊ. ते सोळाचा वर्ग किती आहे? दोनशे छप्पन. किती आहे सोळाचा वर्ग? दोनशे छप्पन. ते छप्पनला फक्त फक्त हे छप्पन इथे लिहायचा आणि या नऊमध्ये हे दोन ॲड करायचे, किती? अकराशे छप्पन. हे चौतीसचा वर्ग अकराशे छप्पन. आता बा बत्तीसचा वर्ग कसा काढायचा पहा. हे पहा बत्तीसचा वर्ग कसा काढायचा, बत्तीस. आता बत्तीस हे पन्नासपेक्षा किती कमी? अठरा. किती कमी? अठरा आहे. तर पंचवीसमधून अठरा मायनस करायचे, पंचवीसमधून अठरा गेले खाली किती राहतात? किती? सात. अठराचा वर्ग किती? किती आहे? तीनशे चोवीस. तीनशे चोवीसला किती? चोवीस लिहायचे आणि ह्याच्यामध्ये सातमध्ये तीन ॲड करायचे, किती?
एक हजार चोवीस. हे झाला बत्तीसचा वर्ग. हे होते पहा मित्रांनो एकतीस ते पन्नासचे वर्ग. असेच आपण पुढं पन्नास ते पंच्याहत्तरचे वर्ग ट्रिकनं कसे काढायचे ते पण पाहणार आहोत, ते समोरच्या व्हिडिओमध्ये असतील. हे व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.